दादा, उद्या राष्ट्रवादीचा मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा होतोय आणि तुमचा देखील त्या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे, काय खरं आहे का?
नाही, वस्तुस्थिती पाहता पक्षामध्ये संघटनेत काम करत असताना काही गोष्टी तडजोडी कराव्या लागतात आणि त्या तडजोडी करण्यासाठीच मी उद्या राष्ट्रवादी पक्षामध्ये अधिकृतरित्या प्रवेश करत आहे.
किती लोक आहेत पक्षप्रवेशाला मनसेचे?
माझ्याबरोबर कमीत कमी नाही म्हटला तरी माझ्या त्या परिसरामध्ये जे अगोदर गेलेले लोक आहेत त्याच्या व्यतिरिक्त माझ्या दोन तीनशे लोक बरोबर येणार आहेत.
अचानक म मनसे सोडायला नेमकं कारण काय?
नाही, परिस्थिती अशी आहे की राजसाहेबांचा मी समर्थक आहे.
पण
माझ्या नेत्यांशी मी सकाळी चर्चा केली, किती दिवस खितपत पडणार मी आणि मला जाणून डावलं जात असेल तर मग निष्ठा निष्ठा किती दिवस निष्ठा बाळगायची, ही मला मला कंटाळा आला आणि म्हणून मी तो निर्णय आज काल घेतला आणि उद्या माझा अधिकृतरित्या तटकरे साहेबांच्या हस्ते प्रवेश आहे.
वैभव खेडेकर असतील, आपल्याकडे मनीष कवळे असतील, बऱ्याच लोकांनी पक्ष सोडला, म्हणजे काय सांगून पण होत नाही काय?
कसं आहे, राजसाहेबांचे विचार पूर्ण महाराष्ट्राला पटत आहेत, पण खाली जी काही गोष्टी घडत आहेत साहेबांनी अधिकृत माहिती असते, परंतु मी एवढे दिवस काम करत असताना मला कधी दुजाभाव झाला नाही. परंतु जिल्हा नेतृत्वाने मला जो काही विषय झाला आहे की बाबा डावलायचं जायचं, फक्त निवडणुका आल्या का बोलवायचं, आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. दुसरी गोष्ट, आमदारकीच्या रेसमध्ये मी नव्हतो, पण अचानकपणे माझं नाव आलं आणि मी आमदारकीच्या रेसमध्ये ए बी फॉर्म साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून दिला गेला आणि मला ह्याच लोकांनी जाणून डावलून माझं नाव खराब करण्यासाठी मला फॉर्म भरून देण्यापासून वंचित केलं आणि म्हणून मी फॉर्म भरला नाही.
निवडणुका नगरपालिका लागल्या, जिल्हा परिषद आपल्याकडे आहेत, याचा फटका बसणार नाही?
जिल्हा बघा, जिल्ह्यामधल्या सोडा, तालुक्यामधली अशी परिस्थिती आहे की राजसाहेबांना मानणारा गट आहे पण त्याच्यामध्ये मतदान होत नाही. मतदान होत नाही तर मतदानामध्ये आपण खर्च करून उपयोग काय? जर आपले जे कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवताना निवडून येणार असतील तर राष्ट्रवादीबरोबर जाऊन त्यांना सहकार्य करणे हे माझं काम आहे आणि मी ते करणार आहे.
तुमच्या पक्षप्रवेशाने मनसेला एक मोठी खिंडरच पडणार आहे.
ना, मनसेला खिंडर पडणार जरी असली तरी नेतृत्वाने पण सांगितले की बाबा ज्याला कोणता असेल काही त्यांचा त्यांचा निर्णय घ्यावा. मी पक्षाचं काम करतोय, सचिव म्हणून होतो आहे, राजसाहेबांवर आजही विश्वास आहे, राजसाहेबांचं नेतृत्व मला आजही मान्य आहे, परंतु जे काही चाललंय ते चुकीचं चाललंय आणि म्हणून मी हा निर्णय घेतला.
हां, ते मी ते तुमच्या बोलण्यातून ते झालं की राजसाहेबांचा काही त्याच्यात हे दोष नाही आहे, परंतु स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर जे काही नेते आहेत यांच्या सगळ्या ह्याला कंटाळून सगळा हा सगळा काहीच होत नाही.
आता खालापूरमध्ये राहिले कोण? सगळ्यांनी राजीनामे दिले, मोजके दोन तीन लोक राहिले आणि मनसे टिकवणारा मी होतो.
तोही मी उद्या अधिकृतरित्या तटकरे आणि घारे साहेबांच्या ह्याच्यामधून मी प्रवेश करत आहे. आणि माझ्या जे तालुक्यातले सहकारी जे आहेत, जे राष्ट्रवादीवाले, तेही आग्रही होते आणि त्यांना ते आनंद झालेला आहे असं मला स्वतःला तरी वाटतं.
चला, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मन जे पी दादा किंवा तुमचे सगळे समर्थक कशा प्रकारे काम करतील?
नाही, कसं आहे, आता नेतृत्वाने दिलेली जबाबदारी आणि पक्ष संघटनेचं कामची बांधिलकी ही माझ्याकडे आहे आणि मी इथेही त्याच पद्धतीत काम करेन, घरोघरी जाईन. माझ्या ओळखीचा जो फायदा होईल, ज्या उमेदवारांना माझ्या ओळखीचा फायदा होईल राष्ट्रवादीच्या, त्यांच्यासाठी मी अतोनात प्रयत्न करणार. रात्रंदिवस त्यांच्यावर जिल्हा परिषदेमध्ये फिरणार.
तुम्हाला थांबवण्याचा कोणी प्रयत्न केला नाही का?
तर कोणाला माहितीच नाही, पण पक्ष नेतृत्वात मी काही माणसाशी सकाळी चर्चा केली, मला त्यांनी सांगितलं तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता.
दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.